अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. मालेगाव येथील सटाणा नाका एकता मंडळ यांच्यातर्फे भाजप नेते व पदाधिकारी यांची 100 वाहनातून सर्व रामभक्त भाविकांना अयोध्यावारी करण्याचा संकल्प केला आहे. तसेच शिवजयंती उत्सव राम जन्मभूमीतच करण्याचा निर्णय केला आहे. या यात्रेचे नियोजन भाजप गटनेते सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली एकता मंडळ व भाजप पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. ही यात्रा 16 फेब्रुवारी रोजी सटाणा नाका येथून प्रारंभ होईल. सुमारे 100 खाजगी वाहनामधून तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी लक्झरीची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी सर्वांना येण्याचे व नाव नोंदणी करण्याचे आवाहन सुनील गायकवाड यांनी केले आहे. Nashik plus news, Ganesh Patil.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
फेब्रुवारीचा हा पंधरवाडा महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या रामभक्तांसाठी जे अयोध्येला जाणार आहे त्यांच्यासाठीचा हा पंधरवाडा आहे. आणि त्याच अनुषंगाने काल आम्ही मालेगावातील भारतीय जनता पार्टी एकता मंडळ आणि मालेगावातील काही सामाजिक संघटना, हिंदुत्ववादी संघटना यांच्या माध्यमातून एक बैठक घेतली आणि जे 22 तारखेला गेल्या 500 वर्षाच्या नंतर प्रभू श्रीरामचंद्र परत अयोध्येमध्ये त्यांच्या जन्मस्थानी विराजमान झाले, याचा एक आनंद सोहळा 22 जानेवारी रोजी संपूर्ण विश्वाने बघितला. बाल स्वरूपातलं प्रभू रामांचं दर्शन सगळ्यांनी TV चॅनल्सवरून घेतलं आणि त्या दिवशी अनेकांची इच्छा होती, परंतु व्यवस्थेअभावी त्या ठिकाणी भारतातील सर्व नागरिकांना टप्प्याटप्प्याने दर्शन देण्याचा विषय समोर आल्यानंतर अनेक जणांचा हिरमोड झालेला होता. मात्र आज सगळीकडून संपूर्ण भारतातून मर्यादित संख्येमध्ये त्या ठिकाणी जवळपास 2 ते 2.5 लाख भाविक हे अयोध्येला पोहोचत आहेत. तिथं त्यांचं चांगल्या पद्धतीने दर्शन त्या ठिकाणी होत आहे आणि एक तो नयनरम्य तो सर्व मंदिर असेल, तिकडचा परिसर, शरयूचा घाट असेल, हा सगळं एक चांगला ठेवा मनाशी घेऊन सगळे भाविक या ठिकाणी परतत आहेत. त्याच अनुषंगाने आपण मालेगावातील सर्व राम भक्तांसाठी 16 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजता या सटाणा नाका येथून जवळपास 100 खाजगी गाड्या आणि 5 लक्झरी बसेस जी आजपर्यंतची आमची नोंदणी आहे, याच्यानंतर आणखी 2 दिवस आमच्याकडे आहेत. आणखी यामध्ये भक्तांची वाढ होऊ शकते, त्या पद्धतीने वाहनांची वाढ होईल आणि आम्ही सर्व या मालेगावातून या ठिकाणून निघून उज्जैनचं आधी दर्शन घेऊ, तिथून बागेश्वर धामला जाणार, बागेश्वर धामहून आम्ही काशी विश्वनाथाचं दर्शन घेणार. एवढे सगळ्या लोकांची एकदम आम्ही काशी यात्रा घडून आणणार आहोत आणि त्यानंतर आम्ही अयोध्येला त्या ठिकाणी जाणार. आम्ही अयोध्येला 18ला रात्री त्या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि 19 फेब्रुवारीला शिवजयंती असल्या कारणाने आणि आता योगीजींचा आपण सगळ्यांनी स्टेटमेंट बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष होते आणि त्यांचा हा शिवजयंतीचा उत्सव हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करण्यात यावा, या दृष्टीने आम्ही 19 फेब्रुवारीला अयोध्येला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जशी आपण महाराष्ट्रात साजरी करतो त्याच पद्धतीने शिवजयंती आम्ही अयोध्येमधील राम मंदिराच्या त्या परिसरामध्ये साजरी करणार आहोत. यासाठी मी आपल्या समस्त मालेगावकरांना, ज्येष्ठ नागरिकांना, माझ्या माता भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की तुम्हाला या सगळ्या याच्यामध्ये काळजी घेणारे आम्ही सगळे एकता मंडळाचे कार्यकर्ते आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे निर्धास्तपणे या ठिकाणी तुम्ही आपली नावाची नोंदणी या ठिकाणी करा आणि आमच्याबरोबर यात्रेमध्ये सामील व्हा, एवढंच या निमित्ताने मी आपणा आवाहन करतो आणि मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी जाऊ, सगळे बरोबर आपण त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेऊ आणि एक आनंदाचा ठेवा या इतिहासाचा आपण साक्षीदार होणार आहोत. शिवाजी महाराजांना जी खंत राहून गेली होती की शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा आपल्याला बाबरी मशिदीचं त्या ठिकाणी पतन करता आलं नाही, प्रभू रामचंद्रांचं त्या ठिकाणी जन्मस्थान आपल्याला मिळवता आलं नव्हतं. आज मात्र हे स्वप्न याचे स्वप्न तर पूर्ण झालं, पण या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार ही आज आपली पिढी आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी गेलंच पाहिजे आणि त्या निमित्ताने जे काही आम्ही नियोजन केलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी यावं असं मी आमंत्रण या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.